त्या मॅडम डी सी मॅडमचं तर थोडं पण येडशीकडे लक्ष नाही. फक्त त्यांनी कॅन्टीन उभा केल्यापासून फक्त एक वेळेस आलेले आहे त्या ओपनिंगच्या अगोदर एकदा आमच्याकडे आलेले आहे त्या फक्त.
कधी आले?
माझी एवढी छोटी मुलगी घेऊन मी बारा वाजेपर्यंत तिथं थांबते.
केलं तर काय करणार बरं तुम्ही?
नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार आहोत.
कसं करणार आंदोलन? काय आंदोलन स्वरूप काय असणार आहे?
काय एसट्या येऊ देणार नाही मध्ये आम्ही. हम्म. नाही एसट्या येऊ देणार नाही. ज्या दिवशी ज्या दिवशी काय होईल ते होईल आणि जाईल ती जाईल. आणि आहे तशी हो घेणार म्हणजे घेणारच, हो घेणार म्हणजे घेणारच, हो घेणार म्हणजे घेणारच.
भूमिका घेतली तुम्ही?
लय अड लेडीजची तर एवढी अडचण आहे की विचारूच नका.
तर नाही, त्यामुळं म्हणजे उघड्यावर वगैरे बसावं लागतं.
कोणाला अर्जंट असेल तर खूप लांबवरून मुली प्रवास करतात, कॉलेजच्या मुली असतात, असं उघड्यावर बसणं बरोबर नाही दिसत.
शौचालय नाही,
महिलांसाठी सोयच नाही आणि पाणी काही नाहीच, पाणी पण नाही आणि उघड्यावर असं बसावं लागतं.
आता इथे बाथरूम आहे पण अर्धवट बांधलेलं आहे, त्याला पाण्याची सोय नाही, काहीच नाही.
नाही म्हणजे मी दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये अजून एकदा पण नाही कधी ट्राय केलेला इथं.
काय वाद
नाही नाही दहा वर्षात अजून एकदा पण नाही आहे.
मग नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता येडशी गावात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे गाव आणि येडशी गावातलं हे बसस्थानक आहे. आणि या बसस्थानकामध्ये नेमकं काय गैरसोय आहे मी तुम्हाला वेगळे विषय दाखवतो आहे. सतत वेगवेगळ्या विषयावर मी नजर टाकण्याचं काम करतो आहे, वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतो आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या येडशी गावात आहे आणि येडशी गावातल्या बसस्थानक परिसरात आहे. नेमकं काय अडचण आहे मी तुम्हाला आज वेगळा विषय, वेगळी बातमी, वेगळी चर्चा, वेगळ्या विषयाकडे घेऊन जाणार आहे. मी इकडे दाखवा कॅमेरा. मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं इथं आता हे बघा, इथे महिलासाठी मुतारी असा फक्त बोर्ड लिहिलेला आहे. आता बस स्टँड म्हटलं तर इथं शौचालय असलं महत्त्वाचं आहे आणि शौचालय असणंसुद्धा बंधनकारक आहे. मात्र परिवहन महामंडळाचे जे इकडं लक्ष देणारे जे अधिकारी आहेत किती निगरगट झालेले आहेत, किती म्हणजे ते किती असं नागरिकाच्या प्रवाशाच्या जीवाशी खेळतात, मी तो विषय दाखवणार आहे आज. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं चॅनल आहे. महामंडळाचा किती बोगस कारभार आहे, किती निर्लज्ज कारभार आहे, किती घाळ कारभार आहे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी. थेट आपण विषय, मेन जो विषय आहे त्या विषयाकडे जाऊया. हे बघा, इथं बांधकाम केलं आहे. मी याच ठिकाणी गेल्या काही चार महिन्यापूर्वी एक बातमी दाखवली होती. शौचालय नव्हतं त्या ठिकाणी, फक्त इथं बेसमेंट केलं होतं आणि आता इथं बांधकाम केलं आहे. मात्र आतमध्ये कसं आहे, सुरू केलेलं नाही अजून, नेमकं कसं आहे पाहूया आपण. एक नजर टाकूया. इकडं महिलाची मुतारी आहे, फक्त मुतारी म्हणून, आणि शौचालयाला महिला जायचं म्हणलं तर कुठं जायचं, खूप मोठा प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपण थेट इथं शौचालय आहे, नेमकं कसं आहे, याचं बांधकाम का अधुरं आहे, का अपूर्ण आहे आणि नेमकं काय, येडशी गावामध्ये बसस्टँड परिसरामधलं हे जे शौचालय कसं आहे आणि नेमकं काय आहे, थेट आपण जाऊया. आणि नेमकं काय, दूध का दूध पाणी का पाणी, थेट पाहूया. विषय कोणताही असो, मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं TODAY SAMACHAR. विषय छोटा असो मोठा असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. हे बघा, हे शौचालय बघा किती भारी शौचालय बांधले. जरा आतमध्ये जाऊया आपण, कॅमेरामॅनला आतमध्ये जावा चला, ठीक आहे. बघा, चार महिन्यापूर्वी हे शौचालय किती दुरावस्था आहे याची आणि कसं बांधकाम आहे, काय आहे. वर पत्रे आहेत का बघा, ते कसे पत्रे ठेवलेत बघा ते, आणि पत्र्यावर काय ठेवले बघा, तिकडे दगड ठेवला आहे मोठा, अर्धवट बांधकाम आहे. हे बघा आतमध्ये जावा, चला पलीकडे जाऊ आपण जरा, कसं आहे इथं दाखवा. इथं फरशी ठेवलेली आहे, हे बघा हे जे आहे ना एक फरशी ठेवलेली आहे आणि इथं इथून आतमध्ये जाण्यासाठी काहीच व्यवस्था नाही कुठलीच. लोकांना, महिलांना खूप मोठी अडचण येते या ठिकाणी. उघड्यावर शौचालयाला जावं लागतं, उघड्यावर लघवीला जावं लागतं. किती अपमानास्पद गोष्ट आहे ही. महिलासाठी प्रशासन किती खर्च करतं आहे आणि येडशी गावातलं हेच शौचालय आणि शौचालयाची काय अवस्था आहे परत दाखवूया आपण. परत थोडा कॅमेरा इकडे आतमध्ये दाखवा. इथं हे बघा, इथं एक पाईप ठेवलं आहे, कशाचा पाईप आहे काय माहिती नाही अजून. बरेच दिवस झाले इथं बांधकाम आहे आणि हे कशामुळं थांबलं आहे, काय थांबलं आहे, अडचण काय आहे काहीच माहिती नाही अजून. मात्र फक्त हे ढाचा बनवून ठेवलेलं आहे, इथं कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. त्याच्यामुळं महिलाची काय अडचण होते. इथं महिला प्रवासीसुद्धा असतील, पलीकडे आपण स्टँडमध्ये जाणार आहेत. मात्र नेमकं काय आहे हे जे बसस्थानक आहे ना, येडशीचं बसस्थानक आहे, इथं दीडशे ते दोनशे गाड्या या गावावरून ये जा करतात. इकडे छत्रपती संभाजीनगर ते धाराशिव, उस्मानाबाद आणि लातूरून मुंबई जाणारा हा महामार्ग, या महामार्गावरचं हे गाव म्हणजे इकडं जाणाऱ्यासुद्धा गाड्या याच ठिकाणी येतात, मुंबईला जाणाऱ्या, इकडं लातूरला जाणाऱ्यासुद्धा गाड्या याच बसस्थानकात येतात. आणि औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून इकडं सोलापूरकडे जाणाऱ्या ह्या जी बस आहेत यासुद्धा बस याच बसस्थानकात येतात. म्हणजे दीडशे ते दोनशे गाड्या बस या बसस्थानकात येतात. मात्र इथं शौचालयाची व्यवस्था नाही. अतिशय निर्लज्जपणाचा कळस आहे. नेमकं काय हे बघा, इकडे दाखवा, बस आता आल्यात बघा, बस थेट बस आलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतोय याच बस. आणि इथं बस स्टँड आहे इकडं परिसरामध्ये, आता पलीकडे दाखवा, आपण बस स्टँडमध्ये जाऊ. या नेमकं हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी कुठलाही एडिट करणार नाही किंवा कुठला काटछाट करणार नाही. नेमकं काय आहे आणि बसस्थानक परिसरामध्ये काय हाल आहेत मी तुम्हाला सर्व सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमचं चॅनल जे आहे ते उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अठ्ठावीस लाख व्ह्युअर्स आहेत आणि एक नंबरचं चॅनल आमचं जिल्ह्यातलं उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या येडशी गावातली बस स्टँड परिसरातली समस्या आणि समस्याबाबत नागरिकांना काय वाटतंय थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार. नेमकं इथं जे आहे ते आता शौचालय नाही. दादा इथलेच आहे का तुम्ही? बरं, हे शौचालय आहे का इथं?
नाही, सध्या तर नाही आहे.
बरं, का बरं काय नाही, काय अडचण आहे, किती दिवस झालं नाही?
बरेच दिवस झालं, कमीत कमी वर्ष होत आलं आता नाही येत आहे शौचालय.
हं. हं.
बायांचे सध्या लई त्रास होते बायांना सध्या जायला संडास बाथरूमला.
हं. बरं.
बाहेर जावं लागतं मागं, माणसं हे बघत नाहीत काय नाही, लई त्रास आहे ते बायांना तर लई.
हं. काय नाव काय तुमचं?
निंबाळकर, दत्तात्रय निंबाळकर.
बरं, इथलेच आहे तुम्ही या येडशी गावातले?
प्रॉपर इथलेच आहेत.
हं, हं, हं. मग काय व्हायला पाहिजे?
त्यांनी बांधले, बांधाय पाहिजे त्यांनी.
हां, ठीक आहे, पलीकडे पत्र्याचे बांधले ना मुतारी म्हणून असं बोर्ड लिहिलं त्याच्यावर.
नाही ना, पण ती व्यवस्थित नाही आहे बायांसाठी ते बांधकाम.
हं. आणि अलीकडे पण अर्धवटच बांधकाम सोडलं. किती दिवस झालं ते बांधकाम केलेले?
भरपूर दिवस झाले, पाच सहा महिने झाले, सहा महिने झाले तरी नाही सुविधा नाही.
हां हां, मग
आणि त्यात काहीच नाही बांधलेलं आतमध्ये, फक्त बाहेरचंच बांधून ठेवलेलं आहे त्यांनी सगळं.
हं, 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 हं. बघा, येडशी गावातल्या बस स्टँडची परिसर प परिसर जो आहे या परिसरामध्ये शौचालय असणं बंधनकारक असतं. इथं कॅन्टीन आहे. काय नाव आहे कॅन्टीनचं?
अश्विनी शहाजी नाईकवाडी हॉटेल आरंभ. आरंभ हॉटेलचं नाव आहे, म्हणजे सुरुवातच आरंभ म्हणून केली जाते. कॅन्टीन आहे ना इथं? काय काय भेटतं इथं आपल्या कॅन्टीनमध्ये बघू बरं?
सगळे भेटते आपल्या कॅन्टीनमध्ये, काय पाहिजे ते भेटते.
काय म्हणजे काय?
चहापासून जेवणापर्यंत सगळी सोय.
बरं, आता इथं सगळी सोय आहे, पण ह्याचे कसं?
नाही नाही, लेडीज टॉयलेटच नाही, जेंट्स बी टॉयलेट नाही आहे इथं.
मग कसं मग?
आम्ही आठ महिने झालं प्रयत्न करतो, पण कोणीच काय तर प्रशासन याला दाद देत नाही. अर्ज वगैरे गेलेत गावातून, अर्ज गेलेत, पेपरबाजी झाली, पण कुठलाच प्रशासन अं, मान्यच तयार होईनाच गेले करायला.
हे मालक कोण आहे? अश्विनी कोण आहे ते?
लेडीज आहेत म्हणजे वहिनी आहेत तिथं.
बरं, अं, त्यांच्या नावावर आहे काय?
हो. हां, त्यांच्या घरचेच नावावर आहे.
बरं, जे कॅन्टीन ज्यांच्या नावावर आहे ना, आतमध्ये बसलेत काउंटरवर. काय वहिनी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, काय म्हणता, कसं काय वातावरण, बरं आहे का? उष्णता खूप आहे आता.
आता खूप उष्णता आहे. हो
बरं, अं, इथं शौचालय नाही आता, कॅन्टीन तर घेतलं तुम्ही चालवायला, बरोबर आहे.
हो हो
मग काय आहे बरं नेमकं अडचण काय? किती दिवस झाले ढाचा बनवून ठेवलं ते?
त्याला कमीत कमी एक वर्ष तर होईल ते बांधकाम अलीकडचं चालू आहे करून ते.
हम्म.
पलीकडे एवढे बाथरूमचे म्हणजे लेडीजचे प्रॉब्लेम आहेत.
हम्म.
किती वेळेस मॅडमला सांगितलं, हे केलं, पण मॅडम तर काही लक्ष देत नाहीत. परत पेपरला बातमी आली, स्वतः मुंबईचे बामणे सर आहेत ते एस टीचे महामंडळाचे अध्यक्ष अधिकारी, ते आलते, त्यांनी पण फोटो काढून नेला, बघितलं, म्हणले हो लेडीजची सोय करावी लागते बाबा हे, पण त्यांनी पण फोटो काढून नेला, पण काहीच नाही त्याच्यानंतर रिस्पॉन्स त्यांचा पण काही नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
आणि स्वतः माझ्या मिस्टरांनी मॅडमला फोटो पाठवले पेपरला आलेले किंवा इथले बाथरूमचे, त्यांनी तर बघत सुद्धा नाहीत व्हॉट्सअपला काय आपण पाठवतो ते सुद्धा काय बघत नाहीत, करत नाही.
हम्म. हम्म.
लेडीजचे किती प्रॉब्लेम असतात पण.
हम्म, हम्म.
एके दिवशी एक गंगावणे म्हणून मॅडम आलत्या इथं, त्यांना सुद्धा म्हणलं तर त्या म्हणते की आम आमचं काय ह्याच्यात हे नाही, आम्ही ह्याचे म्हणजे आम्ही बघू ह्याचं काय बघू शकत नाही, हे करत नाही, आमच्याकडं काय नाही म्हणते.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला वरून आदेश यावे लागते तेव्हा आम्ही करायचं. किती वेळेस म्हणलं त्यांना, म्हणलं तुम्ही जाऊन एकदा बघा आणि परत नंतर सांगा. कमीत कमी दररोजचं पंचवीस तीस लेडीज मला विचारतात की वॉशरूमची सोय नाही का, असं कसं हो इथं, तुम्ही आता एवढं कॅन्टीन घेतलंय, मग कॅन्टीनचं प्रायव्हेट असलं तर आम्हाला सांगा.
हम्म, हम्म,
किती लेडीजचे प्रॉब्लेम असतात. असंच मॅडमला म्हणलं तर त्या मॅडम तर हसल्या, गंगावणे मॅडम तर, लेडीजचे प्रॉब्लेम किती असते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक स्वतः लेडीज आहेत असं म्हणलं तर हसायला लागल्या तसं म्हणलं तर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग काय व्हायला काय काय व्हायला पाहिजे नेमकं काय महिला?
आम्ही आणि आम्हाला म्हणतात लेडीज की इथं कॅन्टीनची सोय आहे, आम्ही इथं थांबू शकतो, पण आम्ही इथं टॉयलेट बाथरूम नसल्यामुळं आम्ही इथं थांबत नाही, धाब्यावर सोय आहे पण धाब्यावर पण तसंच आहे म्हणल्या, मग आम्ही त्याच्यामुळं थांबत नाही, एसट्या इथं कमीत कमी थांबतेत बाथरूमची सोय नसल्यामुळं म्हणतात.
हम्म.
आणि काय बाहेर जरी उभा राहिलं तर सगळे जेंट्स पण जेंट्स ॲडजस्ट होत आहे, पण बाहेर मग लेडीज उभा राहिल्या तर सगळे जेंट्स तिकडं पण दिसतेत, सगळं हे होतंय.
हम्म.
पाण्याची सोय नाही, लाईट नाही, नंतर आत्ता सध्या केलंय त्याच्यामध्ये पत्र्याचं सेड आहे, त्याच्यात लाईट नाही सध्या.
हम्म, हम्म,
रात्री संध्याकाळचं महिला जायला घाबरत्यात तिथं.
हम्म.
मग चला तुम्ही, मला म्हणते स्वतः चला तुम्ही टॉर्च लावून आम्ही बाहेर उभा राहतो.
हे हे पत्र्यात शेड किती दिवस झाले केले ते?
हे दोन महिने झालं.
हम्म.
पहिलं तर उघडच होतं, कसं पण जावा आणि कसं पण हे करा. लेडीजचे किती प्रॉब्लेम असते, जेंट्सचं ॲडजस्ट होतंय कसं पण, लेडीज कसं उघड्यावर जाऊ शकतेत का?
हम्म.
किती वेळेस हे केलं, किती वेळेस किती लेडीज दररोज येऊन बोलतात, हे करतात, आम्हालाच म्हणते तुम्ही हे करा की लक्ष द्या. मॅडम डी सी मॅडमचं तर थोडं पण येडशीकडे लक्ष नाही, फक्त त्यांनी कॅन्टीन उभा केल्यापासून फक्त एक वेळेस आलेले आहे त्या ओपनिंगच्या अगोदर एकदा आमच्याकडे आलेले आहे त्या फक्त.
कसं काय? कधी कधी आलं ते?
ओपनिंग करायच्या अगोदर आम्ही ओपनिंग एकोणीस फेब्रुवारीला केलेलं आहे, त्याच्या अगोदर आलेल्या होत्या एके दिवशी असंच ह्या टायमाला.
हम्म, हम्म,
उलट सगळे म्हणतात की तुमच्या कॅन्टीनमुळं एस टी स्टँडला शोभा आली म्हणते त्या.
हम्म, हम्म, हम्म.
आज किती महिलांची सुद्धा गैरसोय होती.
कॅन्टीन नव्हती त्यावेळेस कशी परिस्थिती होती महिलांची?
पण पहिले सातच्या नंतर कोण माणूस पण आणि लेडीज पण फिरकत नव्हत्या, सगळ्या घाबरायच्या हे करायच्या. आता आम्ही बारा वाजेपर्यंत थांबतो तर सगळ्या लेडीज म्हणते तुमच्यामुळं आम्हाला आम्ही सुखरूप आहोत. इथं येऊन बसते संध्याकाळचं तर बस जर उशिरा यायला लागल्या किंवा ही झाले तर तुम्ही आहेत बाबा इथं तर आम्ही इथं बसताव तुमच्यापाशी असं मला म्हणते त्या. मी लेडीजमुळं खरं तर रात्री बारा वाजता जाते, नाहीतर माझं इथं काय काम आहे बारा बारा वाजेपर्यंत रात्री थांबायचं.
हम्म.
माझी एवढी छोटी मुलगी घेऊन मी बारा वाजेपर्यंत इथं थांबते.
बरं, काय आव्हान काय असेल बरं तुमचं आता?
आता काय बाथरूमचंच करून द्या व्यवस्थित नीटनेटकं सगळं. लेडीजची सोय नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार आहोत.
नाही केलं तर काय करणार बरं तुम्ही? कसं करणार आंदोलन? काय आंदोलन स्वरूप काय असणार आहे?
काय एसट्या येऊ देणार नाही मध्ये आम्ही.
हम्म.
हम्म नाही एसट्या येऊ देणार नाही. ज्या दिवशी ज्या दिवशी काय होईल ते होईल आणि जाईल ती जाईल. आणि आहे तशी हो घेणार म्हणजे घेणारच.
एवढी आक्रमक भूमिका घेतली तुम्ही? काय नाव आपलं?
अश्विनी शहाजी नायकवाडी.
मालक आहेत तुम्ही या कॅन्टीनचे?
हो मालकी नाही म्हणल्यावर मला तर असं स्ट्रॉंग व्हावंच लागेल ना.
होय. शिक्षण किती झालं तुमचं?
मग लेडीज लेडीजसाठी माझं बारावी झाले.
छान. बघा इथं कॅन्टीन चालवतात, महिला आहेत. नेमकं काय? आणि हो मावशी, कुठून आला तुम्ही? शौचालय आहे का इथं?
नाही.
मग कसं करायचं?
कसं करायचं म्हणजे आता बांधावंच लागतंय, कसं करायचं मग अडचण लईच अडचण वाटते.
होय, अडचण वाटते ना असं?
आता इथं मी आज पंधरा दिवस झालं भैया कामाला आहे, इथंच आहे ह्यांच्या बरं काहींच्या इथं कामाला आहे.
कुठं? बरं, हां, मग
लय अड लेडीजची तर एवढी अडचण आहे की विचारूच नका.
बघा येडशी गावामध्ये इथं बसस्थानक परिसरामध्ये शौचालय नाही. बघा किती समस्या डेंजर आहे महिलांसाठी. इथं येडशी गावामध्ये शौचालय नाही आणि शौचालय नसल्यामुळे महिलांना काय अडचण येतात थेट दाखवूया आपण. कंडक्टर कुठ कुठले कुठले डेपोचे आहेत तुम्ही?
भूम डेपोची.
बरं, काय नाव तुमचं?
राधा इंगळे.
बरं, शौचालय नाही इथं, मग
हो, नाही आहे. <chuckles> म्हणजे असायला पाहिजे खरं तर, ते महिलांसाठी गरजेचं आहे.
किती दिवस झालं नो या मार्गे येता जाता तुम्ही?
नाही म्हणजे मी दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये अजून एकदा पण नाही कधी ट्राय केलेला इथं.
काय वाद?
नाही नाही, दहा वर्षात अजून एकदा पण नाही आहे.
मग काय तुम्हाला काय वाटतं बरं?
नाही, असणं गरजेचंच आहे म्हणजे
तिथं मुली पण होत्या, मुली पण आहेत खूप.
कॉलेजचे विद्यार्थी वगैरे भरपूर असतात, त्यामुळं खरं तर गरज आहे इथे.
बरं, बघा कंडक्टर होत्या, महिला कंडक्टर. नेमकं इथं काय अडचण आहेत? आणि येडशी गावामध्ये जे शौचालय आहे ते शौचालय दहा वर्षापासून बंद आहे. शौचालय दहा वर्षापासून इथं बंद आहे. अतिशय दुर्दैवी बाब आहे, निर्लज्जाची बाब आहे, निर्लज्जाचा कळस आहे. महा महाराष्ट्र परिवहन महामंडळ जे आहे ते नेमकं महिलाच्या जीवाशी कसं खेळते, प्रवाशाच्या जीवाशी कसं खेळते. आणखीन काही इथं पूर्व प्रवासी आहेत, नागरिक आहेत बसलेले, पाहूयात आपण. महिलांची खूप अडचण होते, नेमकं काय अडचण आहे आणि कशी परिस्थिती आहे इथं? इथं काही महिला पण बसलेल्या आहेत आतमध्ये, बघूया आपण बोलतात का. इकडे दाखवा कॅमेरा, इकडे बोलतात का बघूया आपण. आतमध्ये जाऊ थेट त्यांच्याकडं, काय नेमकं बघू बरं, बोलतात का ते.
कुठून आले ते मुली? कुठले आहेत तुम्ही? हां, काय नाव आहे तुझं?
जवळच आहोत. अंकिता जाधव.
शाळेत आहे का तू?
हां, कॉलेजला आहे.
कुठले?
Bill Gates college, Dharashiv.
बरं, शौचालय नाही इथं, काय वाटतं बरं तुम्ही?
अडचणी खूप येतात.
हं.
इथं नाही, त्यामुळं म्हणजे उघड्यावर वगैरे बसावं लागतं.
हं.
बांधायला पाहिजे, पण आता शासन काही करतच नाही.
होय, काय?
हा ना, मुलींना महिलांना त्रास होतोय. कोणाला अर्जंट असेल तर खूप लांबवरून मुली प्रवास करतात, कॉलेजच्या मुली असतात, असं उघड्यावर बसणं बरोबर नाही दिसत. त्यासाठी शास शासनाने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा आणि ज्यांना जायचं त्यांना उघड्यावर जावं लागतं. खूप दिवस झालं बांधकाम अडवून ठेवलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन महिलांसाठी छान सोय करावी पाण्याची वगैरे, अशी आमची इच्छा आहे.
होय, तुम्ही कुठून आहे? काय नाव आहे तुमचं?
मी बारकुल, मी लातूरून आले.
बरं, गाव कोणतं तुमचं?
आमचं येरमाळा गाव.
बरं, काय इथं कसं वातावरण कसं आहे बरं?
हां.
शौचालय नाही इथं.
नाही, महिलांसाठी सोयच नाही आणि पाणी काही नाहीच.
हं.
पाणी पण नाही आणि उघड्यावर असं बसावं लागतं.
हं.
आता लांबचा रूट असल्यानंतर प्रॉब्लेम येतात ना महिलांना, आणि इथं थांबावंच लागते.
हं.
येडशी म्हणलं की थो थोडं थांबावंच लागतं, नंतर पुढचा प्रवास करावा लागतो.
हं.
त्यासाठी अडचणी येतात आणि करावी सोय, पाणी बंदिस्त असावं बाथरूम, थोडीच अपेक्षा.
हो, काय सांगाल बरं, कुठून आले आपण?
मी उस्मानाबादहून आले.
बरं, काय वाटतं बरं इथं शौचालय नाही आता खूप अं, इथं अर्धवट परिस्थितीमध्ये आहे, एक वर्ष झालं.
महिला आणि मुलींसाठी शौचालयाची सोय असणं अत्यंत गरजेचं आहे. इथे तर हे येडशी हे मध्यवर्ती ठिकाण आहे, त्यामुळे आणि कॉलेजला जाणाऱ्या मुली, महिला, जॉ जॉब करणाऱ्या महिला, मुली उघड्यावर बसू शकत नाही, सुशिक्षित असतात, त्यांना प्रॉब्लेम येतो. आणि हे आत्ता इथे बाथरूम आहे पण अर्धवट बांधलेलं आहे, त्याला पाण्याची सोय नाही, काहीच नाही. तर प्रशासनाला एकच विनंती की त्यांनी लवकरात लवकर शौचालयाची सोय करावी आणि महिला मुलींना चांगलं योग्य हे वाटावं, म्हणजे जेणेकरून कॉलेजला कॉलेजचं वातावरण इथं आहे, मुलींना यायची सोय होईल कॉलेजला.
बघा, येडशी गावामध्ये बसस्थानक परिसर आहे, इथं दोन बस पण थांबलेले आहेत आता. काय बाबा, कुठून आले तुम्ही?
लातूरून.
लातूरून. शौचालय नाही का इथं?
नाही की.
मग कसं कसं आहे वातावरण आता?
हे काय इथं बाहेरच करते ते.
हां, हां. मग
काय आता बांधतेली बांधा चालू आहे काम,
काय व्हायला पाहिजे का नाही शौचालय?
व्हायला पाहिजे.
शासन किती खर्च करतं शौचालयावर?
होय की मग
मग इथं बस स्टँडमध्ये नाही, एक वर्ष झालं.
वर्षाचे पुढं झाले.
होय, तुम्ही कधी येता इथं? दररोज येता काय?
हां, आमिषच आहे इकडून लातूरला जावं आहेत ना त्याच्यावर शिवाजी पेठकर.
हं. काय नाव आहे तुमचं? बरं, मग व्हायला पाहिजे ना शौचालय?
होय
मग
करते आता सुविधा, काय करायचं, पुढारी आहेत.
हं. हं. बसस्टँड परिसरामध्ये काय अवस्था आहे आणि महाराष्ट्र परिवहन महामंडळ जे आहे, एस टी परिवहन महामंडळ, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, हे प्रवाशाच्या जीवाशी कसं खेळतं आहे? येडशी या गावामध्ये बसस्थानक आहे आणि या बसस्थानकमध्ये दीडशे ते दोनशे गाड्या दिवसातून ये जा करतात, फेऱ्या मारतात.
मग सांगितलं मी सुरुवातीला की छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद ते इकडे सोलापूर जाणाऱ्या जे बस आहेत आणि सोलापूरहून तिकडे जाणाऱ्या बस यासुद्धा याच मार्गे फेऱ्या मारतात. आणि मुंबईहून लातूर जाणारा रोड हा मुंबई लातूर रोड म्हणजे चौरस्त्यावरचं हे गाव आहे आणि या गावामध्ये बसस्थानक आहे. बसस्थानक परिसरामध्ये काय हाल आहेत लोकांचे, नागरिकांचे काय हाल आहेत? शौचालय असणं बंधनकारक असतं, मात्र या बसस्थानक परिसरामध्ये शौचालय नसल्यामुळं प्रवाशाचे मोठे हाल होतात. इथं प्रवासी बसस्थानक परिसरामध्ये जे एस टी ड्रायव्हर आहेत, एस टी चालवणारे वा ड्रायव्हर असतील किंवा महिला कंडक्टर असतील, यांना उघड्यावर शौचालयाला जा म्हणजे जावं लागतं, बाथरूमला जावं लागतं. त्याच्यामुळं कसे हाल होतात या ठिकाणी. आणि महाराष्ट्र प्रशासन जे आहे हे या प्रवाशाच्या जीवाशी किती दिवस खेळणार आहे अजून, का असंच या प्रवाशाचे हाल करणार आहे? इथं कॅन्टीन आहे, कॅन्टीनसुद्धा महिला चालवते, हे विशेष आहे. आणि महिलांनी तर अतिशय जे कॅन्टीन चालवणारी जी महिला आहे त्या महिलेने सुद्धा गंभीर आरोप केलेत आणि जर शौचालय तात्काळ सुरू नाही केलं तर या बसस्थानक परिसरामध्ये एकही बस येऊ देणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. आंदोलन छेडणार असल्याचं त्यांनी सुद्धा एक आवाहन केलेलं आहे. बघूया नेमकं आता येडशी बसस्थानक जे आहे या बसस्थानक परिसरामधलं हे शौचालय इकडे दाखवा. नेमकं शौचालय जे आहे परिसरातलं, इथं बसस्थानक बस स्टँडमधलं हे शौचालय आता किती दिवस बंद राहणार आहे आणि कधी चालू होणार आहे याची प्रतीक्षा आता हे जे प्रवासी आहेत, बाहेरून आलेले नागरिक आहेत, परिसरातील हे जे लोक आहेत, हे लोक प्रतीक्षा करतात, मात्र शौचालय अजूनही चालू होत नाही. नागरिका नागरिक जर एक दिवस आक्रमक झाले तर प्रशासनाला याची किंमत चांगलीच मोजावी लागणार आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.